भारतीय रिझर्व्ह बँकेत गव्हर्नर सर्वात मोठे पद आहे. नुकतेच रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर म्हणून sanjay malhotra यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी आज या पदाचा कार्यभार स्वीकारला. त्यांचा कार्यकाळ 3 वर्षाचा असेल. shaktikanta das यांच्याकडून ते सूत्र हाती घेतील. या घडामोडीनंतर RBI गव्हर्नरची नियुक्ती कशी होते, त्यासाठीची पात्रता काय असते, त्यांची सॅलरी किती असते, या सर्वांची चर्चा सुरू झाली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. RBI गव्हर्नरची नियुक्ती रिझर्व्ह बँक अधिनियमानुसार केंद्र सरकारद्वारे केली जाते. भारतीय नोटेवर RBI गव्हर्नरची स्वाक्षरी असते. RBIच्या स्थापनेनंतर आत्तापर्यंत 25 गव्हर्नरांची नियुक्ती करण्यात आली आहे. RBI governor हे एक उच्च पद आहे. त्यांचा कार्यकाळ 3 वर्षाचा असतो. या पदासाठी बँकिंग आणि इकॉनॉमिक सेक्टरचा अनुभव आवश्यक आहे. सुरुवातीला या पदावर भारतीय सिव्हिल सेवा अधिकारी म्हणजेच IAS यांची नियुक्ती केली जात होती. मात्र आता पदवी, पदव्युत्तर, चार्टर्ड अकाउंटची पदवी असलेली कोणीही भारतीय व्यक्ती गव्हर्नर होऊ शकते. मात्र यासाठी त्या व्यक्तीजवळ अपेक्षित अनुभव आवश्यक आहे. जर त्या व्यक्तीकडे अर्थशास्त्राची पदवी असेल तर या पदासाठी फायदेशीर बाब आहे. तर पाहूया की गव्हर्नर पदासाठी अजून कोणत्या बाबी ज्या आहेत त्या आवश्यक आहेत. जागतिक बँक किंवा IMF मध्ये काम करण्याचा अनुभव, अर्थ मंत्रालयात काम केलेले असावे, बँकिंग आणि वित्तीय उद्योगात कामाचा समाधानकारक अनुभव असावा, बँकेचे अध्यक्ष किंवा महाव्यवस्थापक म्हणून काम केलेले असावे, प्रतिष्ठित आर्थिक किंवा बँकिंग संस्थेमध्ये कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. परत महत्त्वाचं म्हणजे तो भारताचा नागरिक असावा. त्याची वयोमर्यादा ही 40 ते 60 वर्षांदरम्यान असावी. बँकिंग किंवा आर्थिक क्षेत्रात कमीत कमी 20 वर्षाचा अनुभव असावा. बँकिंग किंवा आर्थिक किंवा शैक्षणिक संस्थेत वरिष्ठ पदावर काम केलेले असावे. कोणत्याही राजकीय पक्षाचे संबंध नसावा. मग आता आपण पाहूया की RBI गव्हर्नरची नियुक्ती कोण करतं. RBI गव्हर्नरची नियुक्ती अपॉइंटमेंट कमिटी ऑफ कॅबिनेट म्हणजेच ACC यांच्याद्वारे केली जाते. याचे अध्यक्ष भारताचे पंतप्रधान असतात. उमेदवारांची नियुक्ती योग्यता किंवा अनुभवाच्या आधारे निश्चित केली जाते. मग आता पाहूया की यांची RBI गव्हर्नरची सॅलरी नेमकी किती असते आणि त्यांना अजून कोणकोणत्या फॅसिलिटीज या दिल्या जातात. तर RBI गव्हर्नरांना दर महिन्याला 2.5 लाखाची सॅलरी मिळते. याशिवाय सरकारकडून घर आणि ड्रायव्हरसह कार आणि अन्य सुविधा देखील मिळतात. तर अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं की जो RBIचा गव्हर्नर आहे त्याची नियुक्ती कोण करतं, त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक असतात, कोणकोणता अनुभव लागतो, त्यानंतर त्यांना सॅलरी किती असते, सुविधा किती असते, या सर्व गोष्टी आपण ज्या आहेत त्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.